और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
चार महिन्यांपूर्वी पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील तीन व्यक्ती मृत्युमुखी पडले. यामुळे लेले, जोशी व मोने कुटुंबांवर दुःखाची छाया पसरली असून सर्व गणेशोत्सव सणाचा आनंद साजरा करत असताना कल्याणमधील विजय तरुण मंडळांनी त्यांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांना धीर दिला. विजय तरुण मंडळाचे प्रमुख विश्वस्त शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, मंडळाचे अध्यक्ष नदीम आगा तसेच विश्वस्त भिकू बारसकर, भाग भागवत बैसाने, मारुती नागरे, मंडळाचे पदाधिकारी सुभाष जगताप, विनोद पवार, वैभव चव्हाण व इतर पदाधिकारी व सभासद हजर होते. हिंदू धर्मासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या फोटोला वीरचक्र वाहून प्रणाम करून मानवंदना दिली. तसेच त्यांच्या कुटुंबियांना शाल, श्रीफळ, सन्मानपत्र व प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचा धनादेश देऊन त्यांचा आदरयुक्त सन्मान केला व त्यांच्या दुःखात सहभागी झालो असल्याची माहिती विजय साळवी यांनी दिली आहे. कल्याणमधील विजय तरुण मंडळाचा यंदा बासष्टावा सार्वजनिक गणेशोत्सव असून पहलगाम दहशतवादी हल्ल्यात भारत सरकार निष्पाप महिलांच्या सिंदूरचे रक्षण करू शकलं नाही या विषयावर आधारित सजावट साकारण्यात आली आहे. पहलगामच्या या हल्ल्यात डोंबिवलीतील तीन कुटुंबांवर आघात झाला. यामध्ये ध्रुव जोशी, अनुष्का मोने, हर्षल लेले आणि कुटुंब या कुटुंबावर फार मोठं दुःख व त्या कुटुंबांनी भयानक प्रसंगाला स्वतःला सांभाळत एका आत्मविश्वासानं तोंड दिलं. त्यांचा मृत्यू हा धर्मासाठी व राष्ट्रासाठी एक बलिदान असून त्यांच्या कुटुंबाने राष्ट्रासाठी व धर्मासाठी जे बलिदान करून राष्ट्राभिमान जागृत केला त्या त्यांच्या त्यागाला प्रणाम करण्यासाठी विजय तरुण मंडळाने त्या तिन्ही कुटुंबाचा एक आदरयुक्त सन्मान मंडळाचे विश्वस्त पदाधिकारी व महत्त्वाच्या व्यक्ती डोंबिवली येथील त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्या कुटुंबाचा सन्मान करून त्यांना प्रणाम केला. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व प्रत्येकी पंचवीस हजार रुपयाचा धनादेश एकूण पंच्याहत्तर हजार रुपये देऊन त्या तिन्ही कुटुंबांचा सन्मान केला असल्याचं विजय तरुण मंडळाचे विश्वस्त विजय साळवी यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.